ठिकाण आंतरवाली सराटी, दिवस 29 ऑगस्ट 2024, नेतृत्व अर्थात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. निमित्त होतं मराठा समाजाची बैठक आणि ज्या बैठकीमध्ये मी परत एकदा उपोषण करणार हे जाहीर करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला ते मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या भूमिकेला ज्यांनी विरोध केला तो मराठा समाज. एकूण 29 ऑगस्ट 2024 आंतरवाली सराटीमध्ये नेमका काय प्रकार घडला याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. माझा विषय होता की पुन्हा उपोषण मनोज जरांगे पाटील करणार आहेत का, त्याच विषयीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. 29 ऑगस्ट 2024 <clears throat> या दिवशी खरं म्हणजे जरांगे पाटील हे भूमिका जाहीर करणार होते की निवडणुकीला सामोरं जायचं की पाडापाडी करायची अशा पद्धतीचं काहीतरी निर्णय ते घेणार होते. मात्र जेव्हा निवडणूक पुढे ढकलली तेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांचा निर्णय हा पुढे ढकलला आणि हा निर्णय आपण भविष्यात घेणार आहोत, तो आज घेणार नाहीत अशा पद्धतीने त्यांनी भूमिका जाहीर केली. मात्र 29 ऑगस्ट 2024 या दिवशी मराठा आंदोलकांची, मराठा समाजाची त्यांनी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीला हजारोंच्या संख्येने आंदोलक त्या ठिकाणी गेलेले होते आणि या बैठकीमध्ये त्यांनी परत एकदा जाहीर करण्याचा प्रयत्न केला की मी परत एकदा उपोषण करणार आहे. उपोषण कधी करणार आहे तर त्यांनी ती तारीखही जाहीर केलेली होती, 29 सप्टेंबर 2024 या दिवशी मी उपोषण करणार आहे अशा पद्धतीनं ते जेव्हा जाहीर करायला त्यांनी सुरुवात केली किंवा ते जाहीर करू पाहत होते तेव्हा त्या ठिकाणी जे उपस्थित होते, जे आंदोलक उपस्थित होते, जो मराठा समाज उपस्थित होता, ज्या महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांनी सर्वांनी मिळून फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोंधळ केला किंवा त्या उपोषणाची त्यांची जी भूमिका होती त्याला विरोध केला. आणि विरोध करणं हे साहजिक होतं, ते आवश्यकही होतं. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या उपोषणाला आता विरोध होत आहे. त्यांची तब्येत फार मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. आपण जेव्हा शांतता मोर्चामध्ये बघितलेलं होतं की त्यांची परिस्थिती ही फार वाईट आणि बिकट झालेली आपण बघितलेली होती. त्यांना आता थोडा वेळ उभाही राहायला जमत नसताना आपण बघितलेलं होतं. काही पायऱ्यावरून वरून उतरताना त्यांना कमरेवरून हात देऊन खाली उतरताना आपण बघितलेलं होतं. कमरेला लावलेला पट्टा असेल, त्यांची परिस्थिती असेल, चक्कर येऊन जेव्हा ते स्टेजवरती खाली बसलेलं आपण बघितलेलं होतं किंवा डॉक्टरांनी त्यांना तपासताना बघितलेलं होतं, त्यांचा थरथरणारा हात आपण बघितलेला होता, सलाईन देताना त्यांची अवस्था आपण बघितलेली होती. त्यांची वाईट झालेली अवस्था सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे आणि संपूर्ण समाजाची आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेची इच्छा हीच आहे की कृपया आता इथून पुढे कुठलंही आंदोलन चालेल, मात्र मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये अशाच पद्धतीची भावना त्या ठिकाणी जमलेल्या लोकांची होती.
मग उपोषण नाही तर मग त्या ठिकाणी थोडासा गोंधळ झाला, आंदोलकांनी विरोध केला आणि नेमकी आंदोलकांची मागणी काय होती आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी काय होती हेही आपण अगदी कमी वेळात अगदी 2-3 मिनिटांमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मनोज जरांगे पाटील यांचं जे म्हणणं होतं की उपोषणाशिवाय हा प्रश्न सुटणार नाही, आपल्याकडे एक महिन्याचा कालावधी आहे, 1-2 महिन्यानंतर या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच हा प्रश्न सुटू शकतो, तेव्हा मला उपोषणाची परवानगी द्या, मी उपोषण करणार आहे, 29 सप्टेंबर या दिवशी मी उपोषण करणार आहे आणि आपल्याकडे एवढा एकच पर्याय आहे, दुसरा कुठलाही पर्याय नाही. मी जेव्हा उपोषण करणार असं जेव्हा जाहीर करतो तेव्हा सरकार घाबरतं, सरकारमधील मंत्री घाबरतात, मुख्यमंत्री घाबरतात आणि ते त्यांचं लक्ष आपल्याकडे लागतं आणि ते प्रश्न सोडू शकतात तर याच कालावधीमध्ये सोडू शकतात, मात्र त्यानंतर मग प्रश्न सुटेल किंवा नाही हे आपल्याला सांगता येणार नाही, तेव्हा मला उपोषणाची परवानगी द्या, मी उपोषण करणार, अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे जाहीर करू पाहत होते. त्याचबरोबर दुसरं असं होतं की 29 सप्टेंबर 2024 या दिवशी मी जर उपोषणाला जर बसलो तर संपूर्ण महाराष्ट्र आपण या ठिकाणी गोळा करू, या ठिकाणी येऊन बसायला सांगू, त्या ठिकाणी लोक आंदोलक येतील, बसतील आणि सरकारला आपल्याला आपला प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडू, सरकारला आपलं आरक्षण द्यावं लागेल, अशा पद्धतीची भूमिका मनोज जरांगे पाटील हे व्यक्त करू पाहत होते आणि त्यामुळेच मला उपोषणाची परवानगी द्या अशा पद्धतीची विनवणी ते परत परत आंदोलकांकडे करत होते. ही झाली मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. दुसऱ्या बाजूला आंदोलकांची भूमिका नेमकी काय होती तर आंदोलकांची भूमिका यापेक्षा बरोबर उलटी होती. त्यांचं म्हणणं असं होतं की काहीही झालं तरी आता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करायचं नाही, वेळ पडली तर समाज उपोषणाला बसेल, संपूर्ण मराठा समाज उपोषणाला बसेल, मात्र मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसायचं नाही अशा पद्धतीची मागणी आंदोलक त्या ठिकाणी करत होते. आंदोलकांनी अजून एक मागणी केलेली होती की तुम्ही इतर कुठलंही आंदोलन करायला सांगा, उपोषण सोडून ते आंदोलन आम्ही करायला तयार आहोत, मात्र आमचा कसलाही पाठिंबा उपोषणाला नाही, अशा पद्धतीची भूमिका समाज मांडत होता. त्याचबरोबर समाजाची अजून एक भूमिका होती, ती अशी होती की आपण पाडापाडी करूया किंवा जी लोकं आपल्याला आरक्षण देत नाहीत किंवा आरक्षणाच्या विरोधात जे आहेत त्यांना आपण पाडूया. त्याला मनोज जरांगे पाटील यांनी होकारही दिला आणि आपण अशा पद्धतीने त्या लोकांना पाडू शकतो, मात्र मला उपोषणाची परवानगी द्या असं ते परत परत म्हणत होते आणि समाज हा उपोषण करू देणार नाहीत किंवा तुम्ही उपोषण करायचंच नाही अशा पद्धतीच्या घोषणाही करत होते, त्या ठिकाणी गोंधळही घालत होते, जो आपण समजू शकतो जो योग्यही होता. उपोषण करूच नाही अशा पद्धतीची मागणी संपूर्ण समाजाची आहे, संपूर्ण महाराष्ट्राची आहे, सगळ्यांचीच आहे. त्या विनंतीला खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मान द्यायला हवा आणि उपोषण सोडून इतर जे काही पर्याय उपलब्ध असतील त्या सगळ्या पर्यायासाठी समाजाची त्यांना साथ आहे, मात्र उपोषणाला कसल्याही परिस्थितीमध्ये साथ नाही अशा पद्धतीची भूमिका समाजाने मांडली. आता शेवटी जो निर्णय घ्यायचा आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये आहे. तो कसा निर्णय घेतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजणार आहे, दिसणार आहे, लक्षात येणार आहे, आपल्यासमोर येणार आहे. मात्र अशाच पद्धतीचे काही व्हिडिओ आपल्यापर्यंत जर सहजपणे पोहोचायचे असतील तर माझ्या या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.